फडणवीसचं मी आभार मानतो. साहेब, आपल्यामध्ये एक विजन आहे. आज आम्ही विचार करतो की ज्या रस्त्यानं आम्ही जातो त्या रस्त्यानं बघतो की हेच गडकरी साहेबांनी बनवलं कधीही, कारण हे जाळं फक्त जिल्ह्यापुरतंच नाहीये, महाराष्ट्रापुरतं नाहीये, हे पुऱ्या देशापुरतं सगळं एवढं जाळं आपण विणलं गेलं. ह्या देशाला कुठंतरी एक उच्चस्तरीय न्यायचा आपण प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं आज ह्या महाशासनाचं महायुतीचं सरकार काम करत असताना निश्चित आमच्या लाडक्या बहिणी असतील, आमचे लाडके भाऊ असतील, लाडक्या बहिणीचं पंधराशे रुपये बटन दाबलं की एकवीसशे होणार आहे, लक्षात ठेवा. कमळाचं बटन दाबायचं आपणाला, एकवीसशे मिळणार आहेत. आणि लाडक्या भावानं कमळाचं बटन दाबलं की आपणाला कर्जमुक्ती होणार आहे, हे मी म्हणलेलो नाही आहे, हे हे आपले तीन नेते म्हणलेले आहेत. एकनाथ शिंदे साहेब म्हणले, देवेंद्र भाऊ म्हणले आणि अजितदादा म्हणले, हे आम्ही करणार आहेत. आणि हे त्यांच्या त्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ते आहे, जाहीरनाम्यामध्ये आहे. त्यामुळं आपण लक्षात ठेवा, हे करायचं आहे. ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही शेतकऱ्यांनाही आम्ही तीन एच पीची, पाच एच पीची, सात एच पीची सगळ्या मोटरचं बिल आम्ही तुम्हाला माफ केलं. एम एस सी बीचं बिल इथून पुढे तुम्हाला येणार नाही, झिरो बिल इथून पुढे तुम्हाला येईल. हे एकोणतीस सालापर्यंत आपल्याला केलेलं आहे. पाच वर्षाचा जी आर काढला आपण. आणि ह्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यालाही साहेब एक म्हैसाळ योजनेचे घोरपडे सरकार त्याला I witness आहेत आणि ते कार्यरत आहेत. म्हैसाळ योजना ह्यांनी हे वरदान ठरलेले आमच्या शेतकऱ्यांना. आणि ह्या वरदानमध्ये असताना निश्चितच मध्यंतरी एवढा कडक उन्हाळा होता, दुष्काळ पडायची भीती वाटली, पण देवेंद्र भाऊंनी मोठं मन केलं आणि एम एस सी बी उत्पन्न करायची जे पाणी होतं ते पाणी आम्हाला दुष्काळाला सोडलं, आठ टी एम सी पाणी, आणि आम्ही दुष्काळातून आम्ही बाहेर पडलो. पण मला एक आनंदानं सांगायचं की आपणाला ही सोलार म्हैसाळ स्कीम आपणाला ही घ्यायची आहे सोलारवरती. आणि सोलारवरती घेत असताना मागल्या बजेटमध्ये अजितदादांनी डिक्लेअर केलं की पंधराशे ऐंशी कोटी आपणाला ह्या सोलारसाठी उपलब्ध करून दिले. जापनीज कंपनीवर एम ओ झाला आणि त्याचं टेंडर झालं आणि जत येथे संख येथे काम बी चालू झालं. जर ही स्कीम सोलारवर चालली तर मला वाटत नाही की शेतकऱ्यांना बिल द्यायची वेळ येणार आहे. सगळ्यांना फुकट पाणी इथं मिळेल. आणि त्या दृष्टिकोनातून माझाही प्रयत्न असेल की जर सोलारवर ही स्कीम चालली तर आपण निश्चितच ही बारा महिनं ही स्कीम आणि कॅनल आमचे कसे चालतील ह्या उद्देशाने आपण सगळेजण प्रयत्न करणार आहोत. ह्या दृष्टिकोनातून प्रयत्न झालेच पाहिजे, केलंच पाहिजे. ह्या मतदारसंघात तीन वेळा आपण मला आशीर्वाद दिलेत. आज पहिलं कोणतर म्हणायचं mirajमध्ये फक्त दोनदाच आमदार होतो, तिसऱ्या वेळी त्याला शाप असतो, त्यामुळं तिसरा आमदार कधी झालाच नाहीये. पण तो शापही आपण पुसून काढला आणि आज चौथ्या वेळी आपण इथं चौकार मारण्यासाठी तो उपस्थिती दाखवली. आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. तसं टोटल म्हणलं तर चौकार मारलाय, जतला एकदा आणि इथं तीन वेळा, पण mirajमध्ये चौकार मारण्यासाठी आपल्या आशीर्वादाची जरूर आहे. आपण कमळाचं बटन दाबून मला निश्चितच आपण मोठ्या बहुमतानं निवडून द्याल एवढीच मी अपेक्षा करतो, आशीर्वाद द्याल एवढीच अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपण सर्वजण उत्सुकतेनं ज्यांची वाट बघत आहात ते आपले लाडके नेते, आपले केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी हे आपल्याला मार्गदर्शन करतील. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ खाडे, माझे मित्र आणि विधिमंडळातील त्यावेळचे सहकारी माजी आमदार अजितराव घोरपडे, मकरंद देशपांडे, नीताताई, सुरेश बापू आवटी, समित कदम, राजाराम गरुड, माजी आमदार रमेश शेंडगे, किरणसिंग राजपूत, अतहर नायकवाडी, प्रकाश ढंग, विकास सूर्यवंशी, काकासाहेब धामणे, सेठ कांबळे आणि मंचावर उपस्थित सर्व महायुतीचे सन्मान्य नेते मंडळी आणि उपस्थित बांधवांना आणि बहिणींना, मला अतिशय आनंद आहे की सुरेश खाडे यांनी त्यांना जी संधी मिळाली त्यावेळी मी महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष होतो. आमदार म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि विशेषतः हे काम करत असताना या सांगली जिल्ह्याचा, miraj भागाचा विकास करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. या सांगली जिल्ह्यामध्ये ज्यावेळी मी दोन हजार चौदा साली मंत्री बनलो त्यावेळी केवळ सदुसष्ट किलोमीटर रस्त्याची लांबी होती, पण या दहा वर्षामध्ये चारशे ब्याण्णव किलोमीटर लांबी नवीन राष्ट्रीय महामार्ग घोषित झाला आणि त्याची लांबी पाचशे एकोणतीस किलोमीटर या जिल्ह्यात झाली. मागील दहा वर्षामध्ये विशेषतः खाडे असतील, गाडगीळ असतील, इथल्या अनेक आमदारांनी माझ्याकडे वेळोवेळी इथल्या कामाबद्दलचा आग्रह केला आणि बहुतेक त्यांनी सांगितले तेवढी सगळी कामं मी मंजूर केली. आतापर्यंत या दहा वर्षात बारा हजार कोटी रुपये या जिल्ह्याला दिले आणि अठरा कामं मंजूर केली. त्यापैकी नऊ पूर्ण झाली आणि नऊ प्रगतीत आहे. आणि या बारा हजार कोटी रुपयाच्या शिवाय मी अजून हजार कोटी रुपये ही कामं या जिल्ह्यात आपल्या मागण्या ज्या होत्या त्या मंजूर केल्या, ते पण कामं लवकरच सुरू करण्यात येतील.
मागील महिन्यामध्ये मी दहिवडी ते विटा या बावन्न किलोमीटर लांबीच्या रस्त्याचा, ज्याची किंमत साडेसहाशे कोटी रुपये होती, त्याचं भूमिपूजन करण्याकरता इथे आलो होतो. त्यावेळी पेठ नाका ते सांगली रस्त्याचं चार लेनचं भूमिपूजन मी सत्तावीस एक दोन हजार तेवीसला केलं होतं. मला आनंद आहे की हेही काम आता सध्या जोरात सुरू आहे आणि जवळपास चाळीस टक्के पूर्ण झालं आहे. कारण या रस्त्यामुळे सांगली जिल्ह्यातले लोक बरेच वेळा मला भेटले की या कामाची आठवण करून द्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे सातारा कोल्हापूर हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर पुष्कळ ट्रॅफिक जाम आहे आणि त्यामुळे एक नवीन हायवे बांधण्याची कल्पना माझ्या मनामध्ये आली आणि आता आम्ही मुंबईपासून म्हणजे आपण अटल ब्रिज क्रॉस केल्यानंतर जो जे एन पी टीचा रस्ता बांधण्याची मला संधी मिळाली, त्या रस्त्याने अर्धा एक किलोमीटर एक किलोमीटर आल्यानंतर हा मुंबई ते बंगलोर हा पंचावन्न हजार कोटी रुपयाचा नवीन रस्ता आम्ही मंजूर केलेला आहे आणि त्याच्या कामाला आता सुरुवात झाली आहे. हा रस्ता त्या ठिकाणून पुणे रिंग रोडपर्यंत येणार आहे आणि त्यानंतर पुणे ते बंगलोर आठशे किलोमीटर हा जो हायवे आहे हा पॅरलल बंगलोरचा आहे आणि मुंबईपासून बंगलोर सहा तासात पूर्ण होईल असा आमचा प्रयत्न आहे. या रस्त्याची सगळ्यात मोठी विशेषता ही आहे की हा ग्रीनफील्ड आहे, म्हणजे आता एक्झिस्टिंग रस्ता नाही आहे, हा नवीन रस्ता तयार होणार असल्यामुळे मुंबई ते बंगलोर याच्यामधलं अंतर देखील कमी होणार आहे. याची जी लांबी आहे अठ्ठावीस किलोमीटर पुण्यामध्ये आहे, साताराला एकशे चार किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात चौऱ्याहत्तर किलोमीटर आहे. आणि हा जो रस्ता सांगली जिल्ह्यातील खाना